Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
रामनवमीचा उत्साह,जिल्हा परिषद शाळेत अवतरले राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोसराणे, तालुका कळवण येथे रामनवमीचा उत्सव साजरा करण्यात आला. शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाख परिधान केला होता. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्याप्रमाणे सुंदर पोशाख परिधान करून कार्यक्रमात सहभाग घेतला. सर्वप्रथम राम, लक्ष्मण, सीता यांचे पाय धुवून पूजा करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी रामाच्या जीवनावर आधारित विविध गोष्टी सांगितल्या. त्यातून रामाच्या विविध गुणांची विद्यार्थ्यांना माहिती झाली. त्यानंतर विविध गीतांवर विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. सर्वात शेवटी सूर्यका संजय मोरे यांनी सर्व उपस्थित यांना प्रसाद वाटप केला. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पप्पू जगताप यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.